दोन दोन तीन तीन वाजे लोक या ठिकाणी जागून आणि जरांगे पाटलांचा आदेश आणि जरांगे पाटलांचा विचार हा जनसामान्यांपर्यंत पोहोचावा हा यामागचा या ठिकाणी मुख्य हेतू आहे. तसेच आता त्या 13 तारखेच्या रॅलीच्या नियोजनासंदर्भामध्ये आज आपल्या श्री क्षेत्र टुनकी या गावामधून छत्रपती शिवरायांच्या स्मारकापासून निळकंठेश्वर महादेव म्हणजे आपला रूट सर्वांना माहित आहे. आणि म्हणून संघर्ष होता म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीमागे काय उभं राहायचं, बाकीच्या गावात आपलं एवढं बोलायचं नाही, पण लाईव्हच्या माध्यमातून हे सगळं चाललेलं आहे. म्हणून
तर ही रॅली कशाबद्दल आज सकाळपासून तुम्ही चालू केली आहे, कुठून चालू केली आणि कुठपर्यंत तिचं समाप्ती कुठपर्यंत होणार?
आम्ही ही रॅली मनोज जरांगे पाटील जी 13 जुलै रोजी सभा होणार आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये रॅली होणार आहे छत्रपती संभाजीनगर येथे. त्या रॅलीच्या संदर्भामध्ये जनजागृती करत या ठिकाणी टुनकी आमचं मूळ गाव टुनकी येथून या ठिकाणी सकाळी 7 वाजता आम्ही निघालेलो आहे. आम्ही सर्व वैजापूर तालुक्यातील सर्व सर्कल आणि सर्कलच्या मध्ये जे गावं येतील ते गावं घेत आता वैजापूरपर्यंत आलेलो आहे. आता रात्रीचे 8:30 9 वाजले असेल. आता इथून पुढे आम्ही जरूळ, लोणी आणि दसकुली, दसकुली आमचं जे टुनकीचं आणि दसकुलीचं ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि दसकुलीमध्ये याची या ठिकाणी सांगता होणार आहे. तरी आम्हाला अजून दोन सर्कल या ठिकाणी घ्यायचे आहे. तरी आम्हाला इथून या ठिकाणी निघायचं आणि 13 जुलै रोजी जास्तीत जास्त कसे या ठिकाणी मराठा बांधव आणि सर्व समाज बांधव येतील यासाठी या रॅलीचं या ठिकाणी आयोजन आहे.
तर आपण ज्या सरकारने जे आपल्या मराठा आरक्षणाला जे देतो देतो म्हणून चाल पुढच्या वड्यात, चाल पुढच्या वड्यात, तर याबद्दल काय सांगू इच्छिता?
सरकारची मानसिकता ही फक्त आंदोलन मोडण्याची असते. आम्ही अनेक वेळेस वैजापूरमध्ये आमच्या पत्नी 10 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं. आम्ही या ठिकाणी शोरबंगल्यावर 10-12 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं. शेतकरी प्रश्नावर आम्ही आतापर्यंत वयाच्या 17 वर्ष लढत आलेलो आहे. परंतु काही प्रश्न सुटतात, काही प्रश्न तसेच असतात. तसाच प्रश्न या ठिकाणी मराठा आरक्षणाचा आहे. गेल्या 10 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील रात्रंदिवस मराठ्यांसाठी आरक्षणासाठी लढत आहे. पण सरकार जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेत नाही. आम्ही मुंबईला ज्यावेळेस जरांगे पाटलासोबत गेलो वाशी येथे, त्यावेळेस अध्यादेश काढला आणि म्हणे आरक्षण तुम्हाला या ठिकाणी सख्या सोयऱ्याचा कायदा एक महिन्याच्या आत लागू करतो. एक महिन्याच्या आत या ठिकाणी सख्या सोयऱ्याचा कायदा या ठिकाणी लागू केला नाही, म्हणजे अध्यादेश काढून त्याला पारित केला नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी परत म्हणून जरांगे पाटील उपोषण केलं. उपोषण करून त्या ठिकाणी शिष्टमंडळ आलं आणि शिष्टमंडळाने सांगितलं की आम्हाला परत 13 तारखेची मुदत द्या. परत आता सरकारला मराठा समाजाने आणि मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी अल्टिमेटम दिलेला आहे. 13 तारखेच्या आत सख्या सोयऱ्याचा कायदा जर पास नाही झाला तर या ठिकाणी पुन्हा काय होईल आता ते जरांगे पाटील सांगतील. पहिले जर सांगितलं होतं करेक्ट कार्यक्रम करा, लोकसभेला यांचा करेक्ट कार्यक्रम केला. आता त्यांनी जर सांगितलं परत ज्यांनी आपलं आरक्षण दिलं नाही त्यांचा करेक्ट कार्यक्रम करा, तर विधानसभेला 7 पिढ्या यांना आम्ही गुलाल लागू देणार नाही. आणि हे जर होऊन द्यायचं नसेल तर सगळे सोयऱ्याचा कायदा पास करा. आणि तुम्ही जे मला प्रश्न विचारला की यांनी चाल पुढच्या वाड्यात, चाल पुढच्या वाड्यात, तशीच परिस्थिती या ठिकाणी चालू आहे. पण ज्यावेळेस मग विधानसभेला उभे राहतील मग आम्ही त्या वाड्यातच यायला लोटून दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि ते जेव्हा त्या वाड्यात जातील तेव्हा हे 7 पिढ्या उजूवर येणार नाही, हे मात्र या ठिकाणी त्यांना मराठाच्या वतीने या ठिकाणी सांगतो.